मित्रांनो नमस्कार. आज एक नवीन लोकेशनवरती आलेलो आहे. खूप दिवसानंतर आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. भवानीनगरवरून गणेश खिंड म्हणून आहे, त्या खिंडीतून वरती आलेलो आहे. कामानिमित्त आलेलो होतो मी आणि संतोष. आणि इथं आल्यानंतर मग लक्षात आलं गणेश खिंड का नाव पडलं ते. माझ्या पाठीमागं तुम्ही बघत असाल मस्त गणेश देवांची एकदम कशी छान खडकामध्ये मूर्ती आहे बघा. यावरतून गणेश खिंड असं नाव पडलंय बहुतेक. या ठिकाणी आल्यानंतर निसर्गरम्य वातावरण एकदम छान आहे आपणाला इथं दिसतंय. या इथं माकडांच्यासाठी केळी पण टाकलेले आहेत भक्तांनी कोणी कोणी. आणि खरंच ही गणेश खिंड एकदम बघण्यासारखं आहे. आणि पाठीमाग बघू शकता तुम्ही एकदम हिरवगार असं निसर्गरम्य वातावरण आहे. श्रावण महिना चालू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये सगळा परिसर असा एकदम हिरवा झालेला आहे. आणि ही आपली आता गाडी आपण इथं थांबवली आणि आता जाताना समोर आपण आता अक्काच्या अक्का हा घाट बघणार आहे गणेश खिंडीचा, कशा पद्धतीचा आहे तो. तर पर्यटक पण इकडं भरपूर प्रमाणात येत आहेत, आपण पाहतोय. तर मंडळी आता इथून पुढं आपण रोड कशा रीतीने आहे आपण पाहणार आहोत. आणि इथून मच्छिंद्रगड पण दिसत आहे एकदम छान आणि खरंच एकदम मस्तच वाटतंय. एकदम हिरवागार असा परिसर आहे, मस्त वाटलं इथं. आणि समोर जर तुम्हाला दिसत असेल तर मच्छिंद्रगड दिसतोय आणि खाली भवानी नगर आणि हे शेतीचा एरिया आसपासचा एकदम छान पद्धतीचा हिरवागार असा मनाला समाधान करणारं दृश्य आहे. तर मित्रांनो श्रावण महिना म्हटलं की एकदम असं वातावरण मनमोहक होऊन जातंय ना, तर कामाचा कंटाळा निघून जातोय सगळं हे करताना. चला बघा आता घाट कसा आहे तो.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला घाट? एकदम जबरदस्त आहे बघा. या एखादा फेरफटका मारायला. श्रावण महिना चालू आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, निसर्गरम्य एकदम छान हिरवगार परिसर आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता भवानी नगर आलेला आहे आणि गणेश खिंड आणि तो घाट तुम्हाला मी दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि भेटूया नंतर नवीन लोकेशनवर. चला, धन्यवाद.